महाराज की जय.
नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल डिजिटल ॲग्रो अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आजची जी बातमी आहे ती घेऊन आलेलो आहे. आज जे आहे भेंडवडची घटमांडणी पार पडलेली आहे. 30 एप्रिल 2025ला आज सायंकाळी जी आहे भेंडवड या गावामध्ये भेंडवडची जी सुप्रसिद्ध अशी घटमांडणी आहे ती घटमांडणी पार पडलेली आहे. गेल्या कित्येक महिन्यांपासून शेतकऱ्यांना या भेंडवडच्या घटमांडणीची आतुरता होती. भेंडवडच्या घटमांडणीची जी आहे शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली होती. अखेरकार ती आज जी आहे ती भेंडवडची घटमांडणी अक्षय तृतीयेच्या दिवशी पार पडलेली आहे. घट वगैरे त्या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे, सर्व गोष्टी आखून त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये तेच आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे की आज नेमकी भेंडवडची घटमांडणी कशा प्रकारे करण्यात आली, काय स्वरूप त्या भेंडवडच्या घटमांडणीचं होतं, कशा प्रकारे ती भेंडवडची घटमांडणी मांडण्यात आली, कोणाकडनं मांडण्यात आली, तसेच याचं जे भाकीत जे आहे ते भाकीत कधी वर्तवलं जाईल, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी भेंडवडच्या घटमांडणीचं स्वरूप आहे ते तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर दरवर्षी जी आहे भेंडवडची घटमांडणी ही अक्षय तृतीयेच्या दिवशी पार पडत असते. आज 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयेचा दिवस. अक्षय तृतीयेच्या आजच्याच दिवशी जी आहे 2025ची भेंडवडची घटमांडणी त्या ठिकाणी पार पडली. भेंडवडची घटमांडणी ही या ठिकाणी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अशी अतिशय त्या ठिकाणी सुप्रसिद्ध झालेली अशी घटमांडणी आहे. गेल्या 350 वर्षापासून ही त्या ठिकाणी भेंडवडची घटमांडणी चालू आलेली आहे, चालत आलेली आहे. 350 वर्षाची परंपरा या भेंडवडच्या घटमांडणीला आहे. 350 वर्षा अगोदर जे आहे त्या ठिकाणी चंद्रभान महाराज यांनी जे आहे ही भेंडवडची घटमांडणी चालू केली होती आणि त्यांचे वंशज जे आहेत त्यांनी ती घटमांडणी तशाच प्रकारे चालू ठेवत ठेवत ती आजपर्यंत सुद्धा जिवंत आहे. आज सुद्धा ती भेंडवडची घटमांडणी मांडली जाते. या भेंडवडच्या घटमांडणीवरचा लोकांचा विश्वास अजिबात कमी झालेला नाहीये, कारण या भेंडवडच्या घटमांडणीवरती लोकांचा दृढ असा विश्वास आहे. त्या ठिकाणी दुरून दुरून लोक जे आहे नुसतं भेंडवडच्या घटमांडणीची भविष्यवाणी भाकीत ऐकायला या ठिकाणी भेंडवड या ठिकाणी हजर असतात.
तर आज त्या ठिकाणी मी हजर होतो, त्या ठिकाणी जे आहे भेंडवडची घटमांडणी ही पार पडली. तर आपण स्वरूप बघूया कशा प्रकारचं होतं, नेमकं कशा प्रकारे ही मांडणी करण्यात आली सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. तर त्या ठिकाणी जे आहे नेमकं 6, 6:15च्या दरम्यान जे आहे गावातनं एक दिंडी त्या ठिकाणी आली. अगोदर जे आहे घटमांडणी व्हायच्या अगोदर भेंडवळ या गावामधनं दिंडी निघती. आता अगोदर बघणार आहे भेंडवळ हे गाव नेमकं कुठं आहे. भेंडवळ हे गाव जे आहे महाराष्ट्र राज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये पूर्णा नदीकाठी वसलेले एक छोटंसं गाव आहे. या गावाच्या बसस्टँड जवळच्या समोरच्या शेतामध्ये जी आहे ही भेंडवळची घटमांडणी दरवर्षी केली जात असती. यावर्षी सुद्धा ती पार पडली. तर 6, 6:15च्या दरम्यान जी आहे ही संपूर्ण गावातून एक दिंडी त्या ठिकाणी निघाली होती. नंतर ही दिंडी जी आहे बसस्टँड समोरील त्या शेतामध्ये एंटर करते. शेतामध्ये सर्वजण त्या सर्व जी दिंडी आहे ती दिंडी त्या शेतामध्ये येते. त्या दिंडीच्या समोरला जे आहे त्या ठिकाणी पुंजाजी महाराज, जे की चंद्रभान महाराजांचे वंशज आहेत, त्यांचे सहकारी सारंगधर महाराज आणि त्यांचे अन्य सहकारी देखील त्यामध्ये दिंडीमध्ये समाविष्ट असतात. त्यानंतर जे आहे सर्व जी दिंडी आहे ती शेतामध्ये आली. त्या शेतामध्ये, ज्या शेतामध्ये भेंडवळची घटमांडणी केली जाते, त्या शेतामध्ये आल्यावर ती एक जागा त्यांची ठरलेली असती. दरवर्षी त्या जागेवरती ही भेंडवळची घटमांडणी करण्यात येते. त्या जागेवरती सर्वजण पोहोचले. त्या जागेवरती पोहोचल्यानंतर सर्वात अगोदर तर एक गोष्ट त्या ठिकाणी आहे की त्यांच्या कोणाच्याच पायामध्ये चप्पल त्या ठिकाणी नव्हती. आणि एक गोष्ट आणखीन त्या ठिकाणी ऑब्झर्व करण्यासारखी होती की सर्वांच्या डोक्यावरती पांढऱ्या टोप्या होत्या. जर पांढरी टोपी नसेल तर पांढरा रुमाल त्या ठिकाणी डोक्यावरती असेल. आणि त्या ठिकाणी जे आहे रुमाल असल्याशिवाय, डोक्यावरती रुमाल नाही तर टोपी असल्याशिवाय घटामध्ये तुम्हाला पाऊल सुद्धा ठेवू देणार नाहीत. आणि पायामध्ये तुमच्या चप्पल नसायला पाहिजे, बिना चपलेचं जे आहे तुम्हाला त्या घटामध्ये प्रवेश करता येईल. तर अशा प्रकारे सुरुवातीला सर्वजण आले, पांढऱ्या टोप्या त्यांनी परिधान केलेल्या होत्या सर्वांनी. त्याच्यानंतर सर्वजण तो गोलाकार जो घट असतो तो घट साफ करायला लागले. हाताने माती वगैरे सरकवून तो संपूर्ण घट सगळ्यांनी त्या ठिकाणी साफ केला, सर्व क्लीन असा केला. त्याच्यानंतर बरोबर घटाच्या त्या गोलाकार घट त्यांनी तो साफ केला. त्याच्यानंतर बरोबर त्याच्या सेंटरमध्ये मधामध्ये जे आहे त्या ठिकाणी एक खड्डा खोदला गेला. एक खड्डा त्या ठिकाणी खोदला गेला. तो खड्डा जो आहे तो खड्डा एकदम मधोमध त्या घटामध्ये होता. नंतर त्या खड्डा खोदत असतानाच त्या खड्ड्यामधून जे आहे 4 ढेकळे काढण्यात आली. त्या ढेकळांची साईज जी आहे ती एवढ्या अशा प्रकारचे एवढ्या या साईजचे ते ढेकल होते. ही 4 अशा प्रकारची ही ढेकले त्या ठिकाणी काढण्यात आली आणि ती बाजूला ठेवण्यात आली. नंतर प्रश्न पडला, त्यांना जाऊन विचारलं, महाराजांना विचारलं की कशासाठी ही नेमकी ढेकले कशासाठी काढली, तर ती ढेकले म्हणजे पावसाळ्याचे जे 4 महिने असतात त्या 4 महिन्यांचं प्रतीक म्हणजे ती काढलेली 4 ढेकले.
तर ठीक आहे, ते झाल्यानंतर त्यांनी ती बाजूला ढेकली ठेवली. तो गोलाकार अशा प्रकारचा खड्डा त्या ठिकाणी खोदून घेतला. ती माती जी आहे खड्ड्यातून निघालेली ती सुद्धा बाजूला सारली. नंतर पूर्ण घट अशा प्रकारे जो एकदम एकदम त्या ठिकाणी साप अशा प्रकारचा घट झाला, मधोमध एक खड्डा झाला, ती 4 ढेकळे बाजूला होती. नंतर महाराजांनी जी आहे ती 4 ढेकळे जी आहे ती त्या खड्ड्यामध्ये बरोबर त्या ठिकाणी ठेवली, चौरासाकार. त्यामध्ये ती जी 4 ढेकले होती ती 4 ढेकले बरोबर त्या ठिकाणी बसवली. ते म्हणजे 4 महिन्याचं प्रतीक पावसाळ्याचं. हे झालं. त्याच्यानंतर जे आहे काय करण्यात आलं की एक घागर घेण्यात आली, रिकामी घागर. सुरुवातीला त्यांनी रिकामीच घागर घेतली. रिकामी घागर घेऊन त्या 4 ढेकळांनी जी ठेवली होती खड्ड्यामध्ये त्या बरोबर त्याच्या मधोमध ती घागर त्या ठिकाणी ठेवण्यात आली त्या ढेकळांवरती. त्याच्यानंतर जे आहे ते ढेकळं ठेवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकण्यात आलं. पाणी जे आहे त्याच्या अगोदर त्यांनी धान्य वगैरे मांडून घेतली. पाणी टाकायच्या अगोदर धान्य वगैरे मांडून घेतली. ती धान्य जे आहेत त्या बरोबर जो खड्डा खोदला होता त्याच्या वर्तुळाकार त्यांनी 18 प्रकारची धान्य त्या ठिकाणी ठेवली. त्या धान्यांमध्ये गहू, ज्वारी, उडीद, मूग, जवस अशा भादली, तीळ अशा प्रकारची वेगवेगळी धान्य त्या ठिकाणी ती चौरसाकार ठेवण्यात आली. आता ती धान्य ठेवण्याची सुद्धा त्यांची एक वेगळी विशिष्ट पद्धत होती. ती धान्य कशा प्रकारे ठेवण्यात आली, त्या ठिकाणी जे आहे एक धान्य ते हातामध्ये घेत होते. एक धान्य हातात घेऊन पूर्ण घटाला 2 राऊंड मारायचे. 2 राऊंड मारल्यानंतर एका ठिकाणावर येऊन थांबायचे. त्या ठिकाणी चंद्रभान महाराजांच्या नावाचा जयघोष करायचे आणि चंद्रभान महाराजांच्या नावाच्या जयघोषासोबतच ते धान्य जे आहे त्या घटाच्या त्या वर्तुळाकार बरोबर ठेवण्यात येत होतं. असं प्रत्येक 18 धान्याला करण्यात आलं, 2 राऊंड आणि त्याच्यानंतर चंद्रभान महाराजांच्या नावाचा जयघोष आणि नंतर ते धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. अशा प्रकारे जे आहे 18 प्रकारची धान्य वर्तुळाकार ठेवण्यात आली. त्याच्यानंतर जी रिकामी घागर होती त्या रिकाम्या घागरेमध्ये जे आहे एका पातेल्यामध्ये पाणी आणलेलं होतं. ते पाणी बरोबर जे आहे पुंजाजी महाराजांच्या हातून त्या घागरेमध्ये टाकण्यात आलं. त्या घागरेमध्ये टाकताना सुद्धा काळजी घेण्यात आली की इकडं तिकडं पडायला नको. त्यामुळे जे आहे बरोबर त्या घागरेमध्ये चंद्रभान महाराजांचा जयघोष करत, नावाचा जयघोष करत ते पाणी बरोबर त्या घागरेमध्ये टाकण्यात आलं. अशा प्रकारे जे आहे पूर्ण ती घागर वगैरे भरून गेली. त्याच्यानंतर जे आहे त्या घागरेच्या वरती पुरी, सांडोळी, कुरडी, त्या वडे, भजे अशा प्रकारचे धान्य त्या ठिकाणी त्या घागरेच्या वरती बरोबर मांडण्यात आलेत. त्याच्यानंतर जे आहे त्या घागरेच्या बाजूलाच खाली त्या ढेकळांच्या जवळ बाजूला खाली एक पान, खाण्याचं पान व त्याच्यावरती सुपारी ठेवण्यात आली. एक पान व सुपारी त्याच्यावरती ठेवण्यात आली. नंतर आम्ही विचारलं की नेमकं हे कशाचं प्रतीक आहे, तर महाराजांनी सांगितलं हे म्हणजे राजा व राजाच्या गादीचं प्रतीक. कारण भेंडवळची घटमांडणी ही फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही तर राजकीय लोकांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे, कारण याच्यामध्ये राजकीय भाकिते सुद्धा वर्तवली जातात. तर अशा प्रकारे पान व सुपारी त्यांनी ठेवली. तर आता हा जो घट आहे हा संपूर्ण घट त्या ठिकाणी मांडून झाला. या ठिकाणी पूर्ण घट 18 प्रकारची धान्य, त्याच्यामध्ये खड्डा, खड्ड्यामध्ये 4 ढेकलं, त्याच्यावरती घागर पाण्याने भरलेली, बाजूला जे आहे पान व सुपारी, घागरेच्या वरती पुरी, सांडोळी, कुरडी, वडे, भजे संपूर्ण त्या ठिकाणी घटमांडणी करण्यात आली. संपूर्ण घट त्या ठिकाणी तयार झाला.
आता जे आहे त्याच्यानंतर सगळे जे आहेत पुंजाजी महाराज, सारंगधर महाराज व त्यांचे काही सहकारी यांनी जे आहे बाजूला थोडं जाऊन घटाच्या समोर जाऊन त्या ठिकाणी जे आहे मावळत्या सूर्याला नमस्कार केला. मावळत्या सूर्याला नमस्कार करत असताना त्यांनी जे आहे मावळत्या सूर्याला नमस्कार करून झाल्यानंतर 5 वेळा जे आहे चंद्रभान महाराजांच्या नावाचा जयघोष करत पाया पडले. अशा प्रकारे जो आहे संपूर्ण घट हा तयार झाला. त्याच्यानंतर आता हे सर्व लोक जे आहे त्या ठिकाणाहून निघून गेले. त्या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर आता रात्रभर त्या घटामध्ये कोणी सुद्धा फिरकणार नाही, त्या घटाकडे कोणी सुद्धा वळून बघणार नाही. आणि या रात्री जे आहे अक्षय तृतीयेच्या रात्री त्या ठिकाणी जे जे बदल त्या घटामध्ये होतील त्या बदलांवरनं जे आहे उद्या सकाळी म्हणजेच की 1 मे 2025ला पहाटे 4:30 ते 5 वाजता ही भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी केली जाणार. म्हणजेच की त्या घटामध्ये जे जे काही बदल होतील त्या बदलावरनं ही भविष्यवाणी भाकीत केलं जाणार आणि ते उद्या सकाळी 4:30-5 वाजल्याच्या दरम्यान जाहीर करण्यात येणार. हे जाहीर करत असताना त्या ठिकाणी जे आहे हजारोंच्या संख्येने शेतकरी वर्ग, हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी जे आहे राजकीय मोठे मोठे राजकीय व्यक्तिमत्व सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असतात ही भेंडवळची घटमांडणी ऐकण्यासाठी. तर अशा प्रकारे संपूर्ण भेंडवळच्या घटमांडणीचं स्वरूप होतं. आता आपण बघणार आहे स्वरूप तर आपण बघलं, नेमकं आता त्या भेंडवळच्या घटमांडणीचे जे काही त्याच्यामध्ये मांडणी करण्यात आली ते कशाचे प्रतीक होते ते आपण एकदा शॉर्टमध्ये बघणार आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं जी 4 ढेकळे ठेवली होती त्या 4 ढेकळे म्हणजे पावसाळ्याच्या 4 महिन्यांचं प्रतीक. आता जी ती पाण्याने भरलेली घागर त्या ढेकळांवरती ठेवण्यात आलेली होती ते रात्रभरामध्ये जे ढेकूल जास्त ओलं होईल, जे ढेकूल जे आहे जितक्या प्रमाणात ओलं होईल त्या प्रमाणावर ठरवण्यात येतं या महिन्यात कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे. तर जर ढेकूळ जर आहे जास्तच भिजलेलं असलं किंवा तुटून गेलेलं असलं तर त्या महिन्याचं प्रतीक असं, त्या महिन्याचं जे भविष्यवाणी आहे ती अशी करण्यात येते की या महिन्यामध्ये अतिशय जोरदार पाऊस होईल आणि त्या ठिकाणी नुकसान सुद्धा होण्याची शक्यता आहे, अशा प्रकारची भविष्यवाणी करण्यात येते. त्यानंतर घागरेवर जी पुरी जी ठेवण्यात आली होती ती म्हणजे पृथ्वीचं प्रतीक. पुरी जर गायब असली तर पृथ्वीला धोका आहे, पुरी जर इकडे तिकडे हललेली असली तर पृथ्वी संकटात आहे, अशा प्रकारची भाकिते करण्यात येतात. त्यानंतर वडे, भजे, सांडोळी, कुरडी हे जे ठेवण्यात आलं होतं हे म्हणजे आर्थिक त्या ठिकाणी परिस्थिती कशी राहील देशाची, देशाला शत्रूचा धोका राहील का किंवा देशावर कुठलं रोगराईचं संकट राहील का, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रतीके ते असतात. त्याच्यानंतरचं जे बाजूला ठेवण्यात आले होतं पान व सुपारी, ते म्हणजे राजाच्या व राजा व राजाच्या गादीचं प्रतीक हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सुपारी जर थोडीफार हललेली असली तर राजाला त्या ठिकाणी धोका आहे अशी भाकीत त्या ठिकाणी केली जातात. सुपारी किंवा त्याच्यावरनं सरकलेली असली खाली तर राजा बदलेल अशा प्रकारची भविष्यवाणी केली जाते आणि ते जर जशाला तसं असेल तर राजा कायम राहणार ही भविष्यवाणी करण्यात येते.
जी 18 प्रकारची धान्य ठेवण्यात आली होती त्याच्यामध्ये सूक्ष्म अशा प्रकारचं निरीक्षण सकाळी केलं जातं. 1 इंच जरी एखादा दाणा इकडे तिकडे झालेला असला तर त्याच्यावरनं ती भविष्यवाणी करण्यात येते की या वर्षीचं हे जे पीक आहे पर्टिक्युलर पीक हे कशा प्रकारचं राहील, चांगलं येईल का नाही येईल, याच्यामध्ये काही नासाडी होईल का किंवा याला भाव चांगला असेल का नसेल, अशा प्रकारची भविष्यवाणी त्या ठिकाणी करण्यात येते. तर अशा प्रकारे जे आहे ही संपूर्ण भेंडवळची घटमांडणी आहे ही आज जी आहे सायंकाळी त्या ठिकाणी पार पडलेली आहे. आता तो घट जो आहे भेंडवळच्या घटमांडणीचा हा त्या ठिकाणी कोणी सुद्धा नसणार आहे. तो भेंडवळच्या घटमांडणीचा घट रात्रभर तशा प्रकारे राहणार आहे, कोणी त्या ठिकाणी फिरकणार नाही. सकाळी 4 वाजता त्या ठिकाणी गर्दी जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती आपली आजच्या व्हिडिओ मार्फतची माहिती की आज या भेंडवळची घटमांडणी त्या ठिकाणी पार पडली आणि उद्या सकाळी सुद्धा सर्वात आधी आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी बाकी जे आहे ते बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलशी जुळलेले राहा. सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी 2025ची बघायला मिळेल. त्यामुळे चॅनलला कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी भेंडवळची घटमांडणीची भविष्यवाणी ऐकायला मिळेल. तर हेच होतं संपूर्ण स्वरूप आजची जी भविष्यवाणी घटमांडणी झाली ती तुमच्यासमोर मी मांडलेली आहे यामध्ये शॉर्टमध्ये. तर ही घटमांडणीचं स्वरूप तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्ही कुठनं बघताय ते सुद्धा कमेंट करून त्या ठिकाणी सांगा, कुठल्या जिल्ह्यातनं कुठनं बघताय तुम्ही तर. आणि उद्या भविष्यवाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जुळलेले राहा. चला तर भेटूया आता उद्या भेंडवळच्या घटमांडणीच्या भविष्यवाणीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.